नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर काल आपण मानसिक ताण म्हणजे काय हे पाहिलं. आता मानसिक ताण येण्याची कारणं कोणती आहेत ती पाहूया एक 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 करून. मी एक एक कारण सांगत जाईन आणि तसं तसं तुम्ही आत्मचिंतन करत जा की तुम्हाला या कारणामुळे ताण येतो का? जगातील सर्वच लोकांनी खालीलपैकी एका तरी कारणाने आयुष्यात कधीतरी ताण अनुभवलेला आहे. पहिलं कारण, सर्वात महत्त्वाचं, पैसा. <laughs> परदेशी शिकायला जायचंय, मोठं घर घ्यायचंय, नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, त्याच्यासाठी कर्ज हवंय, ते कर्ज मिळवायचंय, मग ते फेडायचंय. महिन्याच्या सगळा खर्च जो आहे तो पगारामध्ये बसवायचा आहे, बरोबर? आणि त्यामुळे पैसा कमवणं, पैसा खर्च करणं आणि पैसा गुंतवणं ह्या तीनही गोष्टींमध्ये आपल्याला ताण येतो. आणि मानसिक ताणासाठी आर्थिक कारणांचं प्रमाण हे खूप जास्त आहे. दुसरं महत्त्वाचं कारण ते म्हणजे नाती, <laughs> रिलेशनशिप्स. बरेचदा बोलले गेलेले तिरके शब्द, चिंता, काळजी, अपेक्षा, कटू आठवणी हे नात्यांमध्ये तणाव निर्माण करतात. नवरा बायकोचं नातं या बाबतीत खासच आहे. <laughs> ते जसं प्रेमाने भरलेलं आहे तसाच त्यात ताणही आहे. तू त्या दिवशी असं वागलीस किंवा वागली नाहीस, किंवा तू त्या दिवशी असं बोललास, किंवा असं कसं तू काहीच बोलला नाहीस, <laughs> बरोबर ना? शिवाय सासू सून, जावा जावा, नंडा भावजया ही पण अशीच काही खास नाती. पण नाती म्हणजे एवढंच नाही, शेजारी शेजारी नातं असतं, बॉस एम्प्लॉईचं नातं असतं, मैत्रीचं नातं असतं, आपल्या कलिग्ज बरोबर सहकाऱ्यांशी आपलं नातं असतं, आपल्या पाळीव प्राण्यांशी पण आपलं नातं असतं, आपल्या घराशी, गावाशी, राज्याशी, देशाशी, सगळ्या जगाशीच आपलं नातं असतं. इतकंच कशाला, आपण वापरत असलेल्या वस्तूंशी सुद्धा आपलं नातं असतं. आपल्या फोनबरोबर पण आपलं नातं असतं. जरा कुठे त्या फोनला काही झालं की काय होतं आपलं. <laughs> आणि त्यामुळे प्रत्येक नात्याकडून आपल्याला अपेक्षा असतात आणि त्या कधी कधी पूर्ण होतात आणि कधी कधी पूर्ण होत नाहीत आणि त्यामुळे आपल्याला ताण येतो. अशीच काही कारणं अजून ताण येण्याची पाहूया उद्या. पण तोपर्यंत तुम्ही तुम्हाला कोणत्या कोणत्या कारणामुळे ताण येतो त्यावर जरूर विचार करा. शुभेच्छा मित्र हो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.